नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महानिर्मिती यामध्ये एकूण आठशे जागेसाठी भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, महानिर्मिती यामध्ये एकूण आठशे जागा आहे आणि पदाचं नाव आहे तंत्रज्ञ दिन. तर या ठिकाणी जागा कॅटेगरीनुसार दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. यामध्ये पहिली कॅटेगरी आहे सामान्य महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्ताव्यतिरिक्त इतर उमेदवार. ठीक आहे, म्हणजे इतर उमेदवारमध्ये जे आहे हे चारशे जागा या ठिकाणी दिलेले आहे. नंतर पहा, महानिर्मिती कंपनीचे किमान पाच वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार. ठीक आहे, याचे एकूण एकशे साठ जागा आहे. नंतर महानिर्मिती कंपनीचे एक वर्ष ते चार वर्ष कालावधीत प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार एकशे साठ जागा. नंतर महानिर्मिती company B T R I अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रगत प्रकल्पग्रस्त उमेदवार म्हणजे स्पेशल प्रकल्पग्रस्त उमेदवार याचे ऐंशी जागा आहे. अशा प्रकारे हे आठशे जागेची भरती होणार आहे. त्यामध्ये सर्वसाधारण जागा जी आहे सामान्य ते चारशे आहे. यामध्ये महिला, माजी सैनिक, महानिर्मितीतील शिकाऊ उमेदवार, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त, सर्वसाधारण यासारखं आरक्षण दिलेलं आहे. यानुसार तुम्हाला हा अर्ज भरावा लागेल. यामध्ये महिलाच्या एकूण एकशे वीस जागा चारशेपैकी आणि सर्वसाधारण पुरुष म्हणजे तुम्ही एकशे तीस जागा आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जी पात्रता मागितली आहे ते मागितली आहे तुमचा I T I असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुमचा या ठिकाणी I T I मागितलेला आहे. तुमचा I T I कोणकोणत्या ट्रेडमध्ये असणे गरजेचं या ठिकाणी दिलेलं आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. इलेक्ट्रिशियन, तारतंत्री, machinist, fitter, electronics, electronics and mechanic, information technology and electronics system maintenance, electronics communication system, welder, instrument mechanical, operator cum mechanic, pollution control equipment, boiler attendant, switch board attendant, steam turbine auxiliary plant operator, steam turbine operator, operator cum mechanic, material handling equipment. तर यामध्ये जर तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. हे संपूर्ण पात्रता दिलेली आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायचे. तुमचं यामध्ये I T I असणे गरजेचं आहे. तर यासाठी जे वयोमर्यादा आहे ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार ठरवण्यात येणार आहे. अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन कॅटेगरीला पाचशे रुपये आणि मागासवर्गीयांना तीनशे रुपये.
तर एक्झाम शुल्क भरताना तुम्हाला या ठिकाणी जी एस टी पण ॲड केलेलं आहे. ठीक आहे, जी एस टी भरून तुम्हाला ही एक्झाम शुल्क भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि यामध्ये माजी सैनिक आणि अपंग कॅटेगरी जे विद्यार्थी आहे त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे. ठीक आहे, तर बघा तुमची जी नियुक्ती आहे ऑनलाईन एक्झामद्वारे घेतल्या जाणार आहे, ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि या माध्यमातून तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. यामध्ये सिलेबस काही दिलेला नाही आहे, हा सिलेबस नंतर जाहीर केला जाईल, पण एवढं लक्षात ठेवायचं तुमची या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे सव्वीस डिसेंबर, सव्वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. सव्वीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं सव्वीस डिसेंबर अंतिम तारीख याची आहे. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.